रामकृष्ण हरी, शुभ दुपार. तर आज शनिवार आहे. आम्ही तर कशी यूट्यूब फॅमिली मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर मी आठ नऊ दिवस पंढरपूरला गेली होती. तर इतकं भारी वाटलं पंढरपूरला, काय सांगावं, मनाची इतकी समाधानी झाली. पंढरपूरला आठ दिवस राहिली, इतकी समाधानी झाली. एवढं सुख सोहळा कुठंच पाहायला भेटत नाही एवढं पंढरपुरामध्ये भेटतो. खूप खूप दिवसाची इच्छा होती माझीवाली, खूप दिवसाची इच्छा होती. म्हणजे मी शहाऐंशीमध्ये पंढरपूरला देवाचं दर्शन घेतलेलं होतं. शहाऐंशीमध्ये, एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये पंढरपूरमध्ये देवाचं दर्शन घेतलेलं होतं. त्यावेळेस शहाऐंशीमध्ये म्हटलं म्हटलं म्हणजे मी पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये गेली होती. पहिल्यांदाच पंढरपूरला माझ्या आमच्या घरचे सगळे जायचे. माझे आजोबा दरवर्षी वारी करायचे. खूप खूप म्हणजे खूप त्यांना वेड होतं वारीचं, होते करायचे. तर ते जायचे पंढरपूरला, तर आम्हाला खूप आनंद व्हायचा. पंढरपूरला जाताना आम्ही असं त्यांच्या पाया पडायचो. येताना पा आले का आम्ही रस्त्यातच जायचे पळत पळत पुढं त्यांच्या पाया पडायचो. खूप म्हणजे असं वाटायचं आपले बाबा पंढरपूरला जाऊन आले, पंढरपूरला जाऊन आले. किंवा असे शेजारी पाजारी कोणी जर पंढरपूरला जात राहिलं ना तर त्यांच्या पाया पडायला जायचं. किंवा इतकं म्हणजे इतका आनंद व्हायचा ना, ते पंढरपूरला जायचे राहिले तर तर आम्हाला खूप आनंद व्हायचा का बा आपले घरचे पंढरपूरला चालले, आपले शेजारचे पंढरपूरला चालले, तर खूप आनंद वाटायचा. आणि माझे घरातच आजोबा जायचे पंढरपूरला, तर तर खूप चांगलं वाटायचं. त्यामुळे मी शहाऐंशीमध्ये गेली होती तिथं. तेव्हा एक एवढं काही आठवत नाही मला तेव्हाचं शहाऐंशीमधलं, दो एकोणावीसशे शहाऐंशीमधलं काही आठवत नाही एवढं, पण मी गेली होती तेव्हा. तर तेव्हा मी ते दर्शन घेतलं. तर तेव्हापासून मी पंढरपूरमध्ये बरेच वेळा गेले, बऱ्याच वेळा गेले. पण इतकी गर्दी राहायची ना, आम्ही ती गर्दी पाहून कधीच मंदिरात जात नव्हतो. बाहेरूनच कळसाचं दर्शन घ्यायचं आणि वापस जायचं. तर एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये मी देवाचं दर्शन घेतलेलं. तर ह्या वेळेस मी असं ठरवलं होतं का घरचे म्हणायचे नको जाऊ, असं तसं, पोरांना नातवांना सांभाळायला कोणी नाही. तर मी म्हटलं नाही, मला जायचं, काही पण हो मला जायचं. तर मागच्या वर्षी म्हणजे धोंड्याचा महिना होता, तर धोंड्याच्या महिन्यामध्ये पण मी या सप्त्यासाठी जाण्याचा खूप प्रयत्न केला. मी सप्त्याची वर्गणी दिली, वर्गणी पण दिली, पंगत पंक्तीचं पण काय असेल ते देऊन टाकलं होतं. आणि जायची खूप इच्छा होती तेव्हा पण, पण थोडीशी क प्रॉब्लेम झाला मला. वडिलांची तब्येत जरा खराब झाली ती माझ्यावाल्या, त्याच्यामुळं मी जाऊ शकले नाही मागच्या वर्षी पण. त्याच्यामुळं यावर्षी ना मी खूप म्हणजे इतकं काही विचार करून गेली ना, म्हटलं काही जरी झालं तरी मी पंढरपूरला जाणार म्हणजे जाणार, काही हो.
कारण आपलं या संसारामधून आहे ना, आपण कधीही आपल्याला संसार हा सोडित नाही किंवा हा संसार कधीही म्हणत नाही का आता मला थोडं तर द्या तुम्ही, का माझ्या मला संसाराला थोडी विश्रांती द्या आणि तुम्ही काहीतरी भक्तिमार्ग करा. हा संसार कधीही आपल्याला सोडत नाही, कधीही सोडत नाही. तर मी म्हटलं नाही, मला काही झालं तर यावर्षी मी देवाला जाणार म्हणजे जाणार. मी कुठलाही ना विचार करता मी नऊ दिवस किंवा म्हणजे आठ दिवस आम्ही तिथं राहिलो, नववा दिवस जायला लागला. तर मी गेली बरं का. खूप म्हणजे इतका आनंद वाटला मला, इतका आनंद, इतका असा सुख सोहळा, म्हणजे असं वाटतं का आपण जसं क माहेरी कसं जातो, एकदम आनंदी राहतो. माहेरी गेल्यानंतर खूप आपल्याला आपले नातेवाईक भेटतात, पाहुणे रावळे किंवा आपले आई वडील, आपण आईवडिलांजवळ प्रेमाने जाऊन बसतो, उठतो, दोन गोष्टी सुखाच्या त्यांच्या विचारतो, दुःखाच्या विचारतो किंवा आपल्या सुखादुःखाच्या गोष्टी त्यांना सांगतो. तर असं एक पंढरपूरमध्ये आनंद आहे, खूप आनंद आहे असं पंढरपूरमध्ये आनंद. तर माझी लई दिवसाची इच्छा देवाने भगवंताने पूर्ण केली. केली तर केली, इतका मोठा मला भगवंताने दृष्टांत दिला. आता म्हणजे कोणाला खरं पटो अगर ना पटो, मला त्याच्याशी काय घेणं नाही, पण भगवंताने मला खूप मोठा दृष्टांत दिला, खूप मोठा दिला. इतका मोठा दिला तर माझा अक्षरशः घरच्यांना सांगताना बी डोळ्यात पाणी येतं आणि मला स्वतःला बोलताना पण माझ्या डोळ्यात पाणी येतं आहे. का का मी खूप म्हणजे खूप असा इतका मोठा त्याग केला होता का मी आता पंढरपूरला जाणार म्हणजे जाणार. कारण घरामधलं दुःख बी संपत नाही आणि संसार बी संपत नाही. संसारामध्ये बी खूप आटाआटी, दुःखातही खूप आटाआटी. हे आपल्याला दुःखही सोडत नाही, संसारही सोडत नाही त्याच्यातून आपल्याला. तर हे सोडायचं का धरायचं हे आपण आता पक्का निर्णय घ्यायचा. असा मी निर्णय घेऊन पंढरपूरमध्ये गेले. तर खूप छान दर्शन झालं माझं देवाचं. अक्षरशः देवाच्या पुढं मी गेल्यानंतर मी देवाचे पाय वरून पाय दाबत दाबत पायाच्या पंजापर्यंत हात घेऊन गेले. अक्षरशः मला देवाचे पाय असे नरम नरम लागले. आता काय सांगायला पाहिजे, मी ते पाय सोडतच नव्हते देवाचे. अक्षरशः मी सोडतच नव्हते. मला असं झालं आता काय करू मी, पक्के पाय द देवाचे दाबत दाबत खाली गेले आणि पायावर डोकं ठेवलं. किती वेळपर्यंत मी पाय सोडत नव्हते आणि मला म्हणजे मला कळत पण नव्हतं मी काय करते, देवाचे पाय धरेले का नाही धरेले हे पण मला कळत नव्हतं. मला ते बाईनी जेव्हा ते पोलीस राहते त्यांनी जेव्हा सरकवलं बाजूला, त्यांनी सरकवल्यानंतर बी परत मी पायाचे डबल देवाचे पाय धरून घेतले, धरून घेतले मी डबल देवाचे पाय. देवापुढं कान धरून दोन तीन उडबा हे काढल्या, देवाला दंडवत घातले आणि खूप इतकं मन माझं इतकं प्रसन्न झालं, मला इतकं हलकं हलकं मन झालं. नंतर मी तिथून देवाचे दर्शन घेतल्यानंतर रुक्मिणीचं दर्शन घ्यायला गेले. अक्षरशः आता काय सांगावा, म्हणजे कोणाला आवडतं सांगेल, कोणाला नाही आवडत.
ज्यांना आवडलं त्यांनी करा काही, मला कशी कमेंट करायची तशी, ज्यांना नाही आवडलं त्यांनी सोडून द्या तिथं जागेवर तो विषय. ज्याची त्याची इच्छा राहते देवावर, कोणाची भावना आहे कोणाची नाही, आपण कोणाला बळजबरी करू शकत नाही. तर अक्षरशः रुक्मिणीपाशी गेल्यावर तर मला भानच राहिलं नव्हतं. मला भानच राहिलं नव्हतं, मी काय करत होते ते पण मला कळत नव्हतं. रुक्मिणीपाशी गेल्यावर मी इतकं रुक्मिणीचं मन मोकळं करून दर्शन घेतलं, सगळे माझ्याकडे बघत होते. मी त्या रुक्मिणी पुढे इतकी पावली खेळली, इतकी पावली खेळले, मी कमरेवर हात ठेवून पावली खेळली. रुक्मिणी पुढं जसं पाहिजे तसे मी पावली खेळून घेतली. मला कोणी लोटलाट केली नाही, काय नाही, काही नाही. नंतर गर्दी व्हायला लागली, मग मला त्या पोलिसीन बाई म्हणे आता तुम्ही जा म्हणे, आता इथं गर्दी व्हायला लागली जा. पण मला ते इतकी म्हणजे मी कमरेवर हात ठेवून पावली घेतली, जसे जसं म्हणजे खूप मला इतका आनंद, माझा गगनात आनंद मावत नव्हता. इतकं इतकं मला इतकं मन भरून मन स्वस्थ दर्शन भेटलं मला, इतकं भारी दर्शन दोन्ही देवाचं, विठ्ठलाचं पण रुक्मिणीचं पण इतकं भारी दर्शन भेटलं. रुक्मिणीचं दर्शन घेतल्यानंतर मी दारातून बाहेर निघाली. आता हे मला काही माझं मोठेपणा नाही सांगायचं आहे किंवा मला काही माझं काही म्हणजे जे घडलं तेच सांगू राहिले मी. मी काय माझं काही कोणी कौतिक करावं म्हणून पण नाही सांगत आहे, पण माझा जो आनंद आहे हा तुमच्या पुढं मी शेअर करू राहिले. का मी ज्या वेळेस मंदिरातून बाहेर निघाले, अहो आपलेवाले आपल्या संग नातेवाईक राहत्या, आपले मोठले वयोवृद्ध लोकं राहत्या, तरी आपण इतकं थकून जातो ना, बारी लावून लावून इतकं थकून जातो ना आपण, तर आपल्याला त्यांच्या पाया पडायला असं वाटतं खाली वाका वाका नाही, असं अक्षरशः इतकं थकून जातो माणूस. आणि पण पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आपल्या संगती जे वय मोठले वयोवृद्ध माणसं राहते आपल्यापेक्षा मोठे, तर त्यांच्या आयुष्य पाया पडायला पाहिजे. पण आपण कोणाला कधी कधी पडतो, कधी नाही पडत, का का आपली तब्येत आपल्याला साथ देत नाही, आपण गर्दीत खूप थकून गेलेला असतो. तर म्हणजे अन असं आहे का पंढरीच्या लोका पाया पडू एकामेका, असं तिथं पंढरीला लहान मोठं काही धरलं जात नाही. तिथं लहानाच्या पाया पडू शकत्या, मोठ्याच्या पण पाया पडू शकत्या. पण आता ज्याच्या त्याचं शरीर साथ देईल तसं करतं माणूस. तर मला काही माझं शरीर साथ देत नाही, कारण माझे गुडघे दुखत्या, त्या गुडघ्यांमुळं मला खाली वाकता येत नाही. तर मी कधी पडायचे पाया, कधी नव्हते पडत. आठ दिवस तिथं होतो ना आम्ही, तर समोर आल्यानंतर कधी पडायचे कधी नव्हते पडत, कधी खूप फेल वाटायचं का बा आपण पंढरपूरमध्ये आलो आहे, आपल्यापेक्षा मोठले आपल्यापेक्षा मोठले वयोवृद्ध लोकं आहे आपल्या संग, काही आपल्या नात्यातले होते, काही आपल्या शेजारचे होते आणि बरेचसे लोक नात्यातलेच होते. तर फेल वाटायचं, पण कधी पडायचे कधी नव्हते पडत. त्यांना पण समजतं की हिचे गुडघे दुखते, हिला खाली बसता येत नाही, वागता येत नाही. पण काही समजून घेणारे, काही नाही घेणारे समजून. पण आपण देवाकडे माफी मागून घ्यायची, देवा आता तू जसं मला बुद्धी घडवशील तसं, देवा तू जसं सुख देशील तसं तसं आपण पाया पडू.
तर मी त्या रुक्मिणीच्या मंदिरातून बाहेर निघाल्यानंतर इतकं मला लोकांनी येड्यात काढलं, म्हणजे जवळजवळ माझ्या जे पाठीमागं दर्शनाला दहा बारा लोक होते, बाया होत्या, माणसं पण होते. तर ते तेवढेचे तेवढे बाहेर आल्यानंतर ते आम्ही एवढ्या दहा अकरा महिला होतो एक ज एक गटातल्या, आमचा ग्रुपच गेलेला होता अकरा महिलांचा. तर इतकं शुभ आकडा होता ना आमचा शेवटपर्यंत, जाताना अकरा आणि येताना अकरा, शेवटपर्यंत तिथं बसायला अकरा. आणि एकाच ग्रुपमध्ये आम्ही एकाच ठिकाणी आराम करायचो, एकाच ठिकाणी बसायचो. तर शुभ आकडा होता. एवढ्या अकरा लोकांमध्ये ते जे लोक होते ना माझ्या मागं आलेले रुक्मिणीच्या मंदिरातून, ते सगळेचे सगळे माझ्या पाया पडले. तर मी त्यांना नाही बोलले, म्हटलं नाही असं नाही, तुम्ही सगळे कसे काय पाया पडताय माझ्या, नको नका, मी नाही म्हणायचे. पण त्या लोकांनी इतकं म्हणजे इतकं मला असं झालं का काय करावं त्यांना, ते मला सोडतच नाही, त्यांनी मला सोडलंच नाही, प्रत्येकाने माझ्या पाया पडले. तर ते मला काही कळलं नाही, ते का माझ्या पाया पडले का नाही पडले ते मला काही कळलं नाही. पण माझा जो आनंद आहे ना तो मी खूप आनंद घेतला विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये, खूप आनंद घेतला मी, इतका आनंद घेतला. तर कोणी म्हणतं पोलीस दर्शन घेऊन देते नाही, कोणी म्हणतं लोटीतं, कोणी म्हणतं लाटीतं, पण मला कोणी लोटलं नाही, लाटलं नाही, काहीच नाही. मला जेवढा आनंद घेता आला तेवढा मी आनंद घेतला. आणि माझ्या मागून जे लोक होते ना ते काय म्हणते, आम्हाला दर्शनच घेऊन दिलं नाही, मंदिर बंद झालं होतं. पण माझा आनंद कुठं ठेवू मला असं झालं होतं. तर अक्षरशः मी दर्शन घेऊन आल्यानंतर सहा दिवस पंढरपूरमध्ये होती. तीन दिवस आम्ही प नगर प्रदक्षिणा घातली, तिथंच फिरलो इकडं तिकडं. तर म्हणजे मला अक्षरशः हरिपाठामध्ये ते तुलसी महापुराण चालू होतं, त्याच्यामध्ये मला फक्त देवाचे पाय दिसत होते, मला दुसरं काही दिसत नव्हतं. अक्षरशः दृष्टांत दिसायचा मला देवाचा, का मला फक्त देवाचे पाय दिसायचे, फक्त देवाचे पाय दिसायचे. का मी एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये देवाचे पाय पडलेली आहे. त्यावेळेस पण अशी इतकी गर्दी होती, देवापाशी माझा हात गेला होता का पायाला हात लावला का होता का नव्हता होता मला ते पण आठवत नाही आता. त्यावेळेस मी गेलेली होती आणि ते पहिलं मला काहीच आठवत नाही. पण ह्या वेळेस मी जे देवाचं दर्शन घेतलं ना, इतकं भारी वाटलं मला, इतकं भारी वाटलं. आता काय सांगू, हा सुख सोहळा देवाच्या दारातच भेटतो, कुठंच भेटत नाही, कुठंच भेटत नाही, कुठंच भेटत नाही. इतकं म्हणजे इतकं खूप छान वाटलं मला देवाचं दर्शन घेऊन, खूप छान वाटलं, खूप मस्त. आणि नऊ दिवस तर ती कुठं गेले ते सुद्धा कळाले नाही, घरच्यांची आठवण आली नाही, दारच्यांची आठवण आली नाही. काय हो आपण नुसतं या संसारात गुरफडतो, नुसतं संसारात गुरफडतो, पण देवाच्या दारात खरंच कुठंच माणूस म्हणजे एवढं सुख कुठंच भेटणार नाही आपल्याला संसारात, तर नाहीच भेटत, कधीच भेटत नाही. तर खूप मस्त वाटलं. बघा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.